पुणे डिजिटल संपादक प्रतिनिधी संघाचा स्नेह मेळावा पंधरा ऑगस्टला दुपारी एक ते तीन या वेळेत सातारा रोडवरील बालाजीनगर येथील top news Pune मुख्य कार्यालयामध्ये पार पडला. याप्रसंगी दहा ते पंधरा संपादक प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमात आलेल्या सर्वांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच प्रत्येकाने पुढील वाटचाली संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या. शेवटी सर्वांनी सुग्रास भोजनाचा मनसोक्त आस्वाद घेत स्वातंत्र्य दिनाच्या एकमेकांना शुभेच्छा देत समारोप झाला. असेच स्नेह मेळावे पुढील काळात घेऊन सर्व डिजिटल मीडियाला एका व्यासपीठावर आणण्याचा निश्चय करण्यात आला.
वेळेस बनवलं जातं. तिथून कात्रज आहे, ऐतिहासिक कात्रज घाट आहे.
आज जो काही आपला हा कार्यक्रम ठेवायचा मनोदय जो होता, तर जेणेकरून डिजिटल मीडिया, बाकीचे आपले मीडियाचे जेवढे काही लोक आहेत ते लोकांनी इथं यावं आणि एकत्रीकरण यावं, काहीतरी त्याच्यातून नवीन विचार पुढे यावा आणि एकतेतून आपण पुढे जावं या संकल्पनेतून मी आज संकल्प केला आणि या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं होतं. बऱ्याचशा लोकांना बोलवलंय, काही कामानिमित्त काही येऊ शकलेले नाही. जे पण आले त्यांचा मी मनस्वी आभारी आहे. त्यांनी त्यांचा अतिशय बहुमोल वेळ इथं दिलेला आहे. तो आलेला आहात प्रत्येकाने मी जी काही संकल्पना मांडली आपल्याला कशी वाटली दोन दोन शब्दामध्ये सांगा.
आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त आमचे मित्र आणि सहकारी कैलासजी गायकवाड यांनी जो स्नेह मेळावाचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करत नाही, पण कायम तुमच्या ऋणात राहतो. खऱ्या अर्थानं आज स्वातंत्र्याचा दिवस साजरा होत असताना किंवा स्वातंत्र्याचा उत्सव सगळ्या पुण्यामध्ये होत असताना तुम्ही आपल्या बरोबर काम करणाऱ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हा जो या ठिकाणी स्नेह मेळावा टॉप न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केला तो अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे. आज डिजिटल मीडिया ही काळाची गरज आहे आणि या काळाच्या गरजमध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ज्यावेळी स-, संघटनेचे संस्थापक राजा माने साहेब यांनी याची जी सुरुवात केली ती दूरदृष्टीचा विचार करून सुरुवात केली आहे आणि सुरुवात करत असताना तळागाळातल्या पत्र लोकांना न्याय देणारा जो डिजिटल मीडिया आहे त्याचं कुठंतरी एकमूठ व्हावी आणि त्याची संघटनेत कुठंतरी रूपांतर होऊन त्याची बांधणी व्हावी हा विचार करून त्या आणि या संघटनेची बांधणी केली आणि डिजिटल मीडियाची सुरुवात ही पुण्यात अतिशय चांगल्या प्रकारे सुरू होत आहे. अनेक पत्रकारांना न्याय देण्याची सुद्धा भूमिका संघटनेने घेतली आहे. आपल्या पाठीशी राज्याचे संघटक अमोलजी पाटील आहेत, या ठिकाणी आमचे संपर्क प्रमुख गरड साहेब आहेत, कार्यकारिणी सदस्य हनुमंतजी आहेत, इकडं पडेलकर आहेत, तिकडे आमचे कार्याध्यक्ष परागजी आहेत, इकडे डिबळे मॅडम आहेत, या ताई आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून एक सर्वांना एका छताखाली आणण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न अविरत असा चालू ठेवावा आणि जिथं पत्रकारांच्या संदर्भात जिथं काही एखादी विपरीत घटना घडली किंवा पत्रकारांना काही न्याय द्यायची गोष्ट असेल तर आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहोत एवढं सांगतो.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर गेट टुगेदर करायचं, पत्रकारांची संघटना आपण स्थापन केल्यापासून की पुण्यातल्या कार्यकारिणीचे गेट टुगेदर करायचं करायचं ही चर्चा चालू होती. त्या चर्चेला मी म्हणेल की छोटेखानी मूर्त स्वरूप तुम्ही आणलंय. तर या निमित्तानं जसं सरांनी सांगितलं की आपण डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना ही महाराष्ट्रभर राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेली आहे. त्याची आतापर्यंत तीन मोठी अधि कार्यक्रम आपण पार पाडले. सगळ्यात पहिलं आपलं अधिवेशन झालं होतं महाबळेश्वरला भिलार येथे. त्यावेळेस पण जवळजवळ तीन ते चार हजार पत्रकार आपण तिथं सगळे जमा झालो होतो महाराष्ट्रातून. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, त्या तत्कालीन मुख्यमंत्री, त्यांनी ऑनलाईन सहभाग नोंदवला होता आणि राज्यातल्या मंत्रिमंडळातले एक सहा मंत्री आपल्या स्टेजवरती होते. त्याच्यानंतर आपण दुसरं अधिवेशन घेतलं होतं कणेरी मठला. त्या कणेरी मठच्या तिथं पण एक चार ते पाच हजाराचं पब्लिक होतं आणि त्याच्यात पण अजितदादा भाजपबरोबर पहिल्यांदा गेल्यानंतरची पहिली महाराष्ट्रातली मुलाखत आपल्या प्लॅटफॉर्मवर झाली.
कार्यकारिणी जी काय आता आपण मागच्या महिन्यात आपली निर्माण केली, त्याच्यानंतर गेट टुगेदर घेऊन भेटायचं जे ठरवलं होतं त्याची सुरुवात गायकवाड साहेबांनी केली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि पत्रकार सक्षमपणे कसा उभा राहील आर्थिकदृष्ट्या त्याच्याकडे जास्त लक्ष देऊन ह्याच्या पुढे आता काहीतरी आपल्याला तो प्रोग्राम राबवायला लागणार आहे, त्याच्याकडे लक्ष देऊन आपण जसं तुम्ही म्हटलं मॅडम की गेट टुगेदर आणि बाकीचं जे काय वैचारिक देवाणघेवाण आहे त्याच्यासाठी आता रेग्युलर एक ठोस पावलं राबवत चालली, तुम्ही एक दिशा द्यावी अध्यक्षांनी, एवढीच फक्त अपेक्षा करतो.
प्रकर्षाने बोलावंसं वाटतं. तर एक विषय तुम्ही आता केला होता की डिजिटल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारितेची खरी सुरुवात होते आणि विषय जर आपण आपण जर डिजिटल मीडिया आपण विषय जर उकरून काढल्यानंतर वर त्यांना नोंद घ्यावी लागते, प्रश्न निर्माण होतात, त्यांना ते बातम्या लावावेच लागतात. आता फरक असा आहे डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया त्याच्यामध्ये कुठंतरी पायरी आहे, खालची पायरी वरची पायरी. तर तो खरंच आपल्याला जर आपल्या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून ते आपल्याला दूर करायचं आहे. आणि कौतुकाची गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जे म्हणता सर, या सहा महिने वर्षामध्ये पाल जे पत्रकारांचे जे पाल्य आहे त्यांना तेवीस तब्बल तेवीस लाखाची दीड महिन्यामध्ये, हे खरंच मला वाटतं कुठं भारतात कुठंच नाहीये.
दीड महिने
आणि हे अखंडित चालू राहावं त्यासाठी आम्हाला आमच्या माध्यमातून आम्ही पत्रकारांच्या बांधवांच्या माध्यमातून आम्हाला काही मदत करता येईल ते आम्ही करूच, नक्की करू. आणि
तो आपल्या संस्थेमध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आपली संख्या इतकी वाढावी की समोरच्यांना तरी दखल घ्यावी. हे म्हणणं आहे की नाकारलं जाऊ नये कुठल्या गोष्टीसाठी. एखादा मुद्दा जर आपण उचलून धरला तर समोरच्याला कळायला पाहिजे यांचं पाठबळ संख्याबळ इतकं आहे, यांचा मुद्दा व्हॅलिड असेल तर त्यांना मान्यता द्यावीच लागेल. इथंपर्यंत आपलं ते संख्याबळ होणं एवढं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने जे आपल्या ओळखीचे पत्रकार आहेत त्या पत्रकारांना या संस्थेमध्ये आणणं किंवा या ह्याच्यामध्ये आणून सहभाग करून घेऊन आपली संख्या मोठी झाली की समोरचा ऑटोमॅटिकली इतकं संख्याबळ आहे म्हटल्यानंतर आपली जी काय मागणी आहे ती मान्य व्हायला पण वेळ लागणार.
आणि एक अशी सूचना राहील का आपले हे जे चार भाग आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, या चार भागामधले जे काय आहे त्यांचं प्रत्येकाचा एक एक ग्रुप जर कधी केला तर त्या भागामध्ये जर कधी काही बातमी असेल तर त्यांनी त्या दहा लोकांनी जर कधी त्या ठिकाणी गेलं तर त्या विषयाला थोडं महत्त्व प्राप्त होईल आणि त्या महत्त्व प्राप्त झाल्यामुळं तुम्हाला पण महत्त्व प्राप्त होईल आणि ज्याची बातमी करणार आहोत त्याला पण बरं वाटेल.
नक्की नक्की.
आता सध्या आपण मी बघतोय गेली चार पाच महिने माझे कॉन्टॅक्ट आहेत ते मी माझ्यापुरतेच मर्यादित ठेवतो. मला असं भीती वाटते का नाही, अरे अजून चार लोक आल्यानंतर हे लोक त्यांच्या ओळखीची होतील, मग आपल्याला काहीच मिळणार नाही इथून पुढं काम. तर अशी संकुचित वृत्ती प्रत्येकाने मनातून काढून टाका. जे पण काम तुम्हाला जाणवतंय हे ही गोष्ट केली पाहिजे बातमी म्हणून, तर त्या ठिकाणी तुम्ही अजून तुमच्या कलिंग जवळच्या चार लोकांना सांगा का ही बातमी करणं गरजेचं आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.